चला, नमस्कार सगळ्यांनाच, भावा बहिणींना आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. आणि भावांनो बहिणींनो, आज 19 फेब्रुवारी आहे आणि आज 19 फेब्रुवारीच्या निमित्ताने शिवजयंती आहे. सगळ्यांनाच हार्दिक हार्दिक शुभेच्छा शिवजयंतीच्या. तर आज हो का पिल्लूला आणि <coughs> चालला काय तुम्ही? तुम्ही ये ना इकडे 2 मिनिट. पिल्लूला आणि अपूर्वाला आपण सोडायला चाललेलो आहेत. आणि
किती नटली बघ.
या अपूर्वा, इकडं पुढे ये. कसं काय दिसते भावा बहिणी दाखवाय.
डोळ्यातूनच पाणी आलं.
हा.
धुरण डोळ्यातूनच पाणी आलं.
असं होय. तर आओ, आलो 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 आलो. आईने हाका मारले तिकडं, तर आपण आईकडे तर जाणारच आहेत. 2 मिनटं आईकडे जाणार आपण, कारण बऱ्याच भावा बहिणींची इच्छा बी आहे, दाजी आईला बी व्हिडिओमध्ये घ्या. तर आपण आईला व्हिडिओमध्ये घेतलंय. तर हो का पिल्लू आणि अपूर्व आता निघाल्या दाजी सोडवायला त्यांना. शिवजयंती आज, सगळ्यांनाच परत एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा शिवजयंतीच्या निमित्ताने. आणि कसं काय दिसते मग अपूर्वा?
मामांना मावशांना कमेंट करून सांगा आणि मामांना मावशांना तुम्हाला शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर चला आपण आईकडे जाऊ. काय म्हणते आई? एक 2 मिनिटं थांबा, म्हणजे मग तुम्हाला सोडवा येतो मी. हा, चला चला चला, आईकडे जाऊ आता. काय करते राय?
मी आता भाकरी करते.
असं होय?
हा.
हा हा हा.
ही काय हो काही भाकरी ही अशा करते. आता भाकरी ही केल्या का मग चालना ही काहीतरी कशाचा तरी बनवायचा.
एकच नंबर चाल ना होईन का काय मग आज?
हा, मग आज होणार आहे ना आज.
हा, बाजरीच्या भाकरी चणचणीत झणझणीत चालल्यात आईच्या बनवायच्या.
हा, मग हे काय ही अशा केल्या का मग जरा थोडाफार चालना ही केला का मग आपलं मजाशीर आपलं राहायचं. टाटा ताई भाऊ, तेव्हा का मी भाकरी ही कशी करते ही तुम्ही बघा. पोरी तर नाही आता इथं, आता तशीच माझी मी आपली भाकरी करते.
आता पिलून परवा चाललंय दाजी सोडवायला. आज शिवजयंतीची जयंती आहे, तर त्याच्यामुळं आता त्यांना आपलं लवकरच शाळेत बोललोय त्यांना, त्याच्यामुळं आता आईच करती स्वयंपाक. आणि तुम्हाला तर चणचणीत झणझणीत काय आहे कालवण करणार आहे काय नाही तिथं आपण जर झालंच तर आपण दाखवू मस्त पैकी. काय कालवण करणार आहे नेमकं काय?
मी होय?
हं?
मी पोळी करणार आहे, पोळी बेसनाची.
बेसनाची पोळी होय?
हो, तव्यात.
हा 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 हा.
ती लय मला आवडती.
हा.
आता मी काय दुसरं काही करणार नाही.
तेवढं आपलं ती पोळी ही एक दोन केल्या म्हणजे संपलं.
असं होय.
हा.
बर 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 बर, चालतंय चालतंय.
हा, ताईला भाऊला तेवढं सांगा.
हम्म.
हा.
बरं जाऊ का मग त्यांना, येतो मी पोरींना शाळा सोडून.
हा हा, जा जा जा.
बर बर बर, चालतं.
हम्म.
चला तर भावांना बहिणींनो, <coughs> दाजी निघाले, येतो त्यांना सोडून शाळेत आणि परत आल्यावर बी आपल्याला भरपूर काम आहे दाजीच्या मागं. चावी आणले का पिलू? अरे मग केव्हा आणायची? अरे नाही नाही बाबा, मी इकडं आलो ना असाच. अजून गाडी आपल्याला पुसायची, ती फडका ना आपली युनो आता भावांना बहिणीनं पुसली पाहिजे का नकोच? हं? चला तर भावांना बहिणीनं घ्या मग सगळ्यांनी काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय.